नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रिसेंटली आता एक डिसेंबरला राज्यसेवा म्हणजेच एम पी एस सीची पूर्वपरीक्षा पार पडली आणि या परीक्षेमध्ये जे प्रश्नांचं स्वरूप होतं, कुठल्या विषयावर किती क्वेश्चन विचारले गेले याचे आपण अनालिसिस पाहणार आहोत. या एक्झामच्या अगोदर सात ते आठ दिवसा अगोदर ऑलरेडी मी एक व्हिडिओ बनवला होता की दोन हजार अठरा पासून तर दोन हजार तेवीस पर्यंत प्रत्येक विषयानुसार प्रश्नांचं स्वरूप काय आणि त्यानुसारच मोस्ट ऑफ the जो काही ॲव्हरेज क्वेश्चनचा पार्ट होता तो कव्हर झालेला होता. मग सेम दोन हजार चोवीसला अजून त्यापेक्षाही बेटर जो क्वेश्चनचे जे स्वरूप होतं ते विचारलं गेलेलं आहे. जसं चालू घडामोडीचे किती क्वेश्चन विचारले गेले, पॉलिटीचे किती विचारले गेले, हिस्ट्रीचे किती विचारले गेले, आपण हे सब्जेक्ट वाईज थोडंसं पाहणार आहोत सुरुवातीला. मग नंतर इंटरनली त्या सब्जेक्टमधले जे काही सब टॉपिक्स असतात किंवा सब सब्जेक्ट्स असतात त्याच्यावर किती क्वेश्चन विचारले गेले ते पण आपण इंटरनली पाहणार आहोत. सो let's पाहू आपण त्याच्याबद्दल काय होतं. जर विषयानुसार प्रश्नांची संख्या पाहिली, कसे प्रश्न विचारले गेले तीही तुम्ही पाहू शकता. जर पाहिलं एक विधानात्मक, एक विधानात्मक म्हणजे काय, एका वाक्यात वन लायनर क्वेश्चन त्याला म्हणू शकतो. असे टोटल जर पूर्ण ओव्हरऑल पेपरमध्ये पाहिले आपण तर फोर्टी सिक्स क्वेश्चन विचारले गेले. बघा पेपरमध्ये शंभर क्वेश्चन असतात, शंभर क्वेश्चन दोनशे मार्काला, एका क्वेश्चनला दोन मार्क. मग जर आपण असं पाहिलं वन लायनर क्वेश्चनला टाइम कमी लागतो. क्वेश्चन वाचला, चार ऑप्शन पाहिले, चार मधलं एक आपल्याला आन्सर दिसून जातं, आपलं ऑब्व्हियसली ॲक्युरेसी असेल, आपलं त्याच्यावरती कमांड असेल, आपण लगेच त्या क्वेश्चनचा आन्सर गोल करू शकतो. या अनुषंगाने जर तुम्ही पाहिलं शंभरपैकी फोर्टी सिक्स म्हणजे असं समजून घ्या ना फिफ्टी पर्सेंट क्वेश्चन तुमचे काय होते, वन लायनर होते. म्हणजे तुम्ही इझिली त्यांना काय करू शकले असले, पटापट त्याला सॉल्व्ह करू शकले असते. आता उरलेल्या पन्नास क्वेश्चनचं काय, किंवा जे काही near about fifty four question आहेत त्याचं काय. दोन विधानात्मक जे क्वेश्चन्स होते, म्हणजे असं म्हणू शकतो आपण जे दोन क्वेश्चन होते, दोन विधानात्मक काय, दोन स्टेटमेंट ए आणि बी स्टेटमेंटवाले दोन क्वेश्चन. तीन विधानात्मकचे क्वेश्चन किती होते, टोटल पाच क्वेश्चन होते. चार विधाने किंवा त्यापेक्षाही जास्त जे काही स्टेटमेंटचे क्वेश्चन होते ते किती होते, थर्टी नाईन क्वेश्चन्स होते. आणि जोड्या लावाचे जे टोटल क्वेश्चन होते ओव्हरऑल पेपरमध्ये ते आठ क्वेश्चन होते. आता जोड्या लावा हा पण एक खूप महत्त्वाचा पार्ट असतो. आणि जोड्या लावाचा एक बेनिफिट काय असतो मित्रांनो, एखादा क्वेश्चनचं जर आपल्याला म्हणजे ऑब्व्हियसली त्या स्टेटमेंटचं जर एक आन्सर जरी माहिती राहिलं तरी तुम्ही ऑप्शनमध्ये त्याला टॅकल करू शकता. हा खूप बेनिफिट असतो. मी माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगेल की ऑप्शनला कसं एलिमिनेट करायचं, स्पेशली चालू घडामोडीचं विश्लेषण मी देणार आहे ए टू झेड क्वेश्चनचं, त्याच्यामध्ये ते आपण डिस्कस करणारच आहोत. परंतु आजच्या याच्यामध्ये आजच्या सेशनमध्ये आपण हे पाहू की नेमकं काय विचारलं गेलं. करंट अफेअरचे टोटल पंधरा क्वेश्चन विचारले गेले, राज्यघटनेचे टोटल पंधरा क्वेश्चन विचारले गेले, इतिहासाचे टोटल पंधरा क्वेश्चन विचारले गेले, भूगोलचे टोटल पंधरा क्वेश्चन विचारले गेले. मागच्या वर्षाची जर अनालिसिस द्यायचं म्हटलं तर चालू घडामोडीचे मागच्या वर्षी देखील क्वेश्चन हे पंधरा होते, भारतीय राज्यघटनेचे फक्त बारा क्वेश्चन होते, इतिहासाचे नियर अबाउट सिक्स्टीन क्वेश्चन होते, जॉग्राफीचे चौदाच क्वेश्चन होते, इकॉनॉमिकचे जर क्वेश्चन पाहिले तर सिक्स्टीन क्वेश्चन होते, विज्ञानाचे एकोणीस क्वेश्चन होते आणि इन्व्हायरमेंटचे टोटल सात क्वेश्चन होते. हे दोन हजार तेवीसचा होता. दोन हजार चोवीसला हे क्वेश्चन म्हणजे ऑन अन ॲव्हरेज जर आपण पाहिलं, मागच्या एक्झामशी कोरिलेट केलं दोन हजार अठरापासून तर दोन हजार तेवीसपर्यंत अशाच पद्धतीने कुठेतरी उन्नीस बीस क्वेश्चनचं स्वरूप असतं. म्हणून आपल्याला ज्या सब्जेक्टचं जास्त वेटेज आहे त्या सब्जेक्टला तेवढं न्याय देणं गरजेचं आहे. आता वेटेजवाला सब्जेक्ट कुठला आपला? सायन्स. मग आपल्याला वेटेज जास्त द्यायचं आहे. इन्व्हायरमेंटला सर्वात कमी वेटेज आहे, पाच सहा सात आठ क्वेश्चन असतात. दोन हजार तेवीसला फक्त सात क्वेश्चन होते, पण या वर्षी तर पाचच क्वेश्चन विचारले. दोन हजार वीसला सर्वाधिक क्वेश्चन होते आठ क्वेश्चन. बाकी इतर वर्षांचं जर कॅल्क्युलेशन केलं पाच किंवा सहा किंवा सात ऑन अन ॲव्हरेज, अशा पद्धतीने हे क्वेश्चनचं अनालिसिस होतो. Got it? आता हे आपण इंटरनली प्रत्येक सब्जेक्टनुसार काय केलं मित्रांनो ते पाहून घेतलं. आता जर पुढे पाहायचं म्हटलं की नेमकं ह्या विषयानुसार जर आपण एक सेट होता जो डी सेट आम्ही घेतलेला होता, डी सेटची आम्ही अनालिसिस केली होती, तर नेमकं इंटरनली सब्जेक्ट वाईज किती क्वेश्चन कसे होते, वन लायनर किती होते, आपण ओव्हरऑल पाहिले thirty forty six question one liner होते. पण इथं जर आपण सब्जेक्ट वाईज पाहिलं तर तुम्हाला लक्षात येईल की नेमकं काय होतं. याच्यात तुम्ही पाहू शकता करंट अफेअरचे जे वन लायनर क्वेश्चन होते ते किती होते, चार क्वेश्चन होते आणि दोन पर्यायी जे क्वेश्चन होते ते एकही नव्हता ॲक्च्युली. तीन पर्यायीचे जे क्वेश्चन होते ते दोन क्वेश्चन होते, तीन पर्यायी किंवा त्यापेक्षा अधिक जे क्वेश्चन होते ते सात होते आणि जोड्या लावाचे दोन क्वेश्चन होते. जोड्या लावामध्ये जर करंट अफेअरचं सांगायचं म्हटलं तर ऑपरेशनवरती एक क्वेश्चन होता आणि एक होता समितींवरती, जे काही महाराष्ट्राची एक समिती दिली होती, म्हणजे ज्या समित्या होत्या त्याच्यावर जोड्या लावा आणि ते खूप अँसर सोपे होते. आणि जोड्या लावाचा असं होतं ऑपरेशन गंगा. या ऑपरेशन गंगा आता हे कोणासोबत झालंय आपलं, म्हणजे ऑपरेशन गंगा म्हणजे काय, जेव्हा रशियाने युक्रेनवरती वार केला युक्रेनमधून भारतीयांना परत आणण्यासाठी. जरी तुम्ही ऑपरेशन गंगा जे काही स्टेटमेंट होतं त्याच्या समोरचं जर आपण त्याला कोरिलेटेड केलं तरी एका जस्ट एका बीटवरती एका याच्यावरती तुम्ही आन्सर काढू शकले असते. कुठलाही बाकी ऑप्शन बघायची गरज नाही. जर तुम्ही पेपर सॉल्व्ह करणार तर लक्षात येईल ऑपरेशन गंगाचं, ऑपरेशन गंगाचा आन्सर लगेच इझिली सॉल्व्ह झालं होतं विद्यार्थ्यांचं. सेम समितींचं होतं, समोरासमोर जोड्या लावलेल्या होत्या, कुठेच असं खालीवरती जोड्या लावायचं काय, पहिलंच ऑप्शन त्याचं क्लिक झालेलं होतं. ओके, सो एकूण प्रश्न किती होते, पंधरा. जर आपण भारतीय राज्यघटनेबद्दल पाहिले तर वन लायनर जे क्वेश्चन होते सहा होते आणि जर बाकीचे सब्जेक्टचे पाहिले, आपलं याचं पाहिलं तीन पर्यायी एक क्वेश्चन होता, तीन पर्यायी त्याच्यापेक्षा सात क्वेश्चन होते आणि जोड्या लावाचे एकच क्वेश्चन होता. असे पंधरा क्वेश्चनचं त्याचं अनालिसिस होती. हिस्ट्रीचं जर पाहिलं वन लायनर दहा क्वेश्चन होते, पंधरापैकी दहा क्वेश्चन वन लायनर. किती विनिंग सिच्युएशन असेल त्या विद्यार्थ्यासाठी ज्यांचा चांगला अभ्यास असेल त्यांच्यासाठी. ओके, कारण की वन लायनर पण धोकादायक असतात केव्हा केव्हा. वन लायनर सॉल्व्ह करायला इझी असतात, सॉल्व्ह करायला म्हणजे काय, क्वेश्चनचा असं विचार करायचा आणि स्टेटमेंटचा, पण हे चारपैकी ते फिक्स आहे की नाही हे कन्फ्युज जास्त करतो. मग केव्हा केव्हा वन लायनरला बी धोका असतो, म्हणून त्याला तेवढी कमांड पाहिजे, तेवढं रिडिंग पाहिलं आपलं की तेच आन्सर असू शकतं का. एक वेळेस त्या दिलेल्या स्टेटमेंटपैकी आन्सर निवडायला कसं असतं, जर तीन स्टेटमेंटपैकी एक स्टेटमेंट आपल्याला जरी माहीत आहे तर ते आपण ऑप्शन ट्रिकने त्याला उडवू शकतो, असं आहे, हा बेनिफिट असतो.
मग तुम्ही पाहू शकता जे काही तीन पर्यायाचे एक क्वेश्चन होता, तीन पर्यायापेक्षा अधिक क्वेश्चन जे होते ते त्याचे दोन क्वेश्चन होते. नंतर जर जोड्या लावायचे पाहिलं तर दोन क्वेश्चन होते. अशा पद्धतीने हे इंटरनली हिस्ट्रीची अनालिसिस होती. जॉग्राफीची जर अनालिसिस पाहिली मित्रांनो, एक पर्यायाचे चार क्वेश्चन होते, दोन पर्यायीचा एक क्वेश्चन होता आणि तीन पर्यायीचा काहीही क्वेश्चन नव्हता. तीन पर्याय किंवा अधिक पर्याय जे होते ते आठ होते. ओके, जोड्या लावाचा जर पाहिला आपण तर दोन क्वेश्चन होते. अशा पद्धतीने टोटल पंधरा क्वेश्चन हे आपले हिस्ट्रीचे होते. <clears throat> आता जॉग्राफीचे बी पाहिले आपण. आता इकॉनॉमिक्सचे पाहू शकतो. इकॉनॉमिक्सचे जर पाहिलं तर नऊ क्वेश्चन हे कशाचे होते? वन लायनर होते. मग नंतर तुमचा सहा प्रश्न हे तीन पर्यायांपेक्षा होते आणि नंतर मग जर हे पाहिलं नऊ आणि सहा किती झाले? पंधरा. बाकी कुठल्याही याच्यावर स्टेटमेंट नव्हते. विज्ञानाबद्दल पाहिलं तर दहा क्वेश्चन हे वन लायनर होते. वीस पैकी दहा वन लायनर, फिफ्टी पर्सेंट जे होते ते कसे होता. जर दोन पर्याय पाहिलं तर एक क्वेश्चन होता, तीन पर्याय पाहिला तर एक क्वेश्चन होता. नंतर त्याच्यात जर पाहिलं आपण तीन पर्याय किंवा अधिक होते जे सात क्वेश्चन होते आणि जोड्या लावाचा एक क्वेश्चन होता. अशा पद्धतीने टोटल वीस क्वेश्चन हे सायन्स विचारले गेले. आता सायन्समध्ये पण बायोचे जास्त, केमिस्ट्रीचे जास्त की फिजिक्सचे जास्त? ऑब्व्हियसली बायोचे आठ क्वेश्चन विचारले गेले आणि फिजिक्स केमिस्ट्रीचे सहा आणि सहा क्वेश्चन विचारले गेले. ते आपण इंटरनली पाहणारच आहोत, ठीक आहे ना. आता याच्यात जर आपण पाहिलं पर्यावरण, पर्यावरणाचा जर विचार केला तर तीन क्वेश्चन हे नियर अबाउट वन लायनर होते आणि जर तीन पर्याय किंवा अधिक जे होते ते दोन क्वेश्चन होते. असे एकूण किती? पाच क्वेश्चन होते. म्हणजेच जे मी फोर्टी सिक्सचं कॅल्क्युलेशन दिलं होतं तुम्हाला वन लायनर, जे दोन पर्यायचे दोन क्वेश्चन, तीन पर्यायचे पाच क्वेश्चन, तीन पर्याय किंवा अधिक काय थर्टी नाईन क्वेश्चन आणि जोड्या लावाचे आठ क्वेश्चन. हे अजून एक कंक्लुजन तुमच्यासमोर मांडलेलं आहे. I hope सर्वांना हे समजलं असेल. आता आपण इंटरनली सब्जेक्ट वाईज पाहणार आहोत. हे ओव्हरऑल सब्जेक्टचं पाहिलं, आता इंटरनली सब्जेक्टमध्ये कसं, जसं हिस्ट्री आहे, मग मॉडर्न हिस्ट्रीचे किती, मध्ययुगीन इतिहासाचे किती, प्राचीन इतिहासाचे किती, जॉग्राफी म्हटलं तर जगाचा भूगोलची किती, महाराष्ट्राच्या भूगोलची किती आणि भारताचा भूगोलची किती, सायन्स म्हटलं तर केमिस्ट्री, फिजिक्स, बायोचं डिवायडेशन आहे. अशा पद्धतीने आपण ह्या ऑल सब्जेक्टचं काय केलंय मित्रांनो, डिवायडेशन केलंय. सो let's त्याच्यावरती फोकस करू आपण. याच्यात जर आपण पाहिलं सर्वात सर्वात पहिले हिस्ट्रीबद्दल आपण पाहू शकतो. बघा तुम्हाला दिसतंय सर्वांना, हिस्ट्रीचे जर क्वेश्चन पाहिले मित्रांनो हिस्ट्रीचे, तर तुम्ही पाहू शकता प्राचीन भारताच्या इतिहासावरती एकूण पाच क्वेश्चन विचारले गेले आणि मध्ययुगीन भारताच्या इतिहासावरती एकच क्वेश्चन विचारला गेला, तो पण कर व्यवस्था सुलतानशाहीशी निगडीत होता. आधुनिक भारताच्या इतिहासाचे जर क्वेश्चन पाहिले आपण टोटल नऊ क्वेश्चन विचारले गेले. आता हिस्ट्रीमध्ये टोटल पंधरा क्वेश्चन विचारले गेले. पंधरामध्ये सर्वाधिक जे वेटेज होतं ऑब्व्हियसली आधुनिक भारताला, हे दरवर्षी असतं, परंतु यावर्षी ते सिद्ध झालं की किती क्वेश्चन, नऊ क्वेश्चन. मध्ययुगीनचं फक्त एक क्वेश्चन आणि अँशियंटचे किती, पाच क्वेश्चन, म्हणजे पाच आणि एक सहा आणि नऊ पंधरा. हे इंटरनल तुम्हाला विश्लेषण दिलंय. हे पूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला कुठल्याही ऑब्व्हियसली इथून भेटणार नाही. जे Reliable Academy पूर्ण मेहनत करून इंटरनली त्याचं काय केलेलं अनालिसिस, त्याच्यात पण बघू शकता तुम्ही टॉपिक वाईज अनालिसिस आहे. नेमकं आधुनिक भारतामध्ये कुठल्या टॉपिकवर कसा क्वेश्चन विचारला याची मायक्रो अनालिसिस तुम्हाला अवेलेबल करून दिले. म्हणून हा व्हिडिओ पूर्ण स्टार्ट टू एंड पहा, याच्यात तुम्हाला खूप काही गोष्टींची क्लॅरिटी येणार आहे. Got it? चला नेक्स्ट आपण जर पाहिलं हे आपण पाहू शकतो आता जॉग्राफीबद्दल. आणि मित्रांनो, ही अनालिसिस का देतोय? आता आपली ऑब्विसली M P S C pre दोन हजार पंचवीसची एक्झाम डिक्लेअर झालेली आहे. तुम्हा सर्वांना याच्यासाठी आता रेडी राहायचं आहे. अठरा सप्टेंबर, जे काही नवीन विद्यार्थी असतील त्यांना तर रेडी राहायचंच आहे. आणि जे ऑब्व्हियसली आता जस्ट रिसेंटली आन्सर की आलेली आहे, ओके, आन्सर की आली, आता प्रत्येकाने आपला आपला स्कोअर चेक केलेला आहे, त्यानुसार आता त्यांना ऑब्व्हियसली समजेल की आपली आता कट ऑफच्या आपण आत बसतो आहे की नाही. आता प्रेडिक्शन येतील, प्रत्येक अकॅडमी आपले आपले प्रेडिक्शन देतील, कट ऑफ याच्यावरती जाईल, त्याच्या जे सिलेक्टेड कॅन्डिडेट्स आहेत ते प्रेडिक्शन देतील. काही ऑब्व्हियसली स्टुडंट, काही ग्रुप्स, लायब्ररी, हे सर्व जर आपापले प्रेडिक्शन देत असतात, त्याच्यानुसार आपण आपलं आपलं ज्यांचं असं वाटतंय, ज्यांना वन थर्टी वन फोर्टीच्या वरती स्कोर आहे, त्यांनी आपापली मेन्सची तयारी चालू करायला पाहिजे. कारण की मागच्या वर्षापेक्षा या वर्षाचा जो पेपर होता तो इझी होता, म्हणून आपल्याला आपलं ऑब्व्हियसली मेंटेन करणं गरजेचं आहे. ज्या विद्यार्थ्यांचा स्कोर हंड्रेडच्या खाली आहे, ओके, वन एकशे दहाच्या खाली आहे, त्या विद्यार्थ्यांनी डायरेक्ट आपली आपली पुढची एम पी एस सी pre दोन हजार पंचवीसची तयारी करणं गरजेचं आहे आणि जी अठरा सप्टेंबरला आहे. मग त्यासाठी ही पूर्ण स्ट्रॅटेजी, माझा मागचा व्हिडिओ आहे एम पी एस सी परीक्षेला जाता जाता, तो व्हिडिओ नक्की पहा आपल्या Reliable Academyच्या यूट्यूब चॅनलला. त्याच्यामध्ये मी दोन हजार अठरापासून तर दोन हजार तेवीसची सर्व अनालिसिस दिलेली आहे आणि ही स्पेशली देतोय तुम्हाला दोन हजार चोवीसची. I hope समजलं असेल मला काय बोलायचंय यार. आता जॉग्रफीबद्दल पाहू. जॉग्रफीमध्ये जर पाहिलं मित्रांनो, तर जॉग्रफीमध्ये तुम्ही पाहू शकतात जगाचा भूगोलचा एकच क्वेश्चन विचारला गेला. किती? एकच क्वेश्चन विचारला गेला याच्यात. आणि जर आपण भारताचा भूगोलबद्दल पाहिलं तर भारता भूगोलचे दहा क्वेश्चन विचारले गेले. तसंच जर महाराष्ट्राचा भूगोलचा विचार केला तर चार क्वेश्चन विचारले गेले. आता जसं हिस्ट्रीमध्ये पाहिलं, आधुनिक भारताच्या इतिहासाला वेटेज होतो. याच्यात जर तुम्ही पाहिलं तर कशाला वेटेज आहे? भारताच्या भूगोला वेटेज आहे, महाराष्ट्राच्या भूगोला कमी वेटेज आहे. ओके, आणि नंतर जगाच्या भूगोला तर जास्तच कमी वेटेज आहे, फक्त एक क्वेश्चन विचारला गेला. मग या अनुषंगाने आपल्याला तयारी करायची असते. आता तुमच्यापैकी काही विद्यार्थी कंबाईनची बी तयारी करतात, मग कंबाईनच्या विद्यार्थ्यांना बी तसंच अनालिसिस करून जायचं आहे की कसं वेटेज असतं, त्यानुसार जर ते अभ्यास करून गेलं तर ते इझिली क्रॅक करू शकतात एक्झाम. Got it? चला, हे जॉग्राफीबद्दल पाहिलं आपण. आता पुढचा जो विषय आपला तो आहे इन्व्हायरमेंटचा. आता इन्व्हायरमेंटच्या विषयाबद्दल जर आपण पाहिलं तर इन्व्हायरमेंटमध्ये तुम्ही पाहू शकतात राज्यसेवा दोन हजार चोवीसचे जे इन्व्हायरमेंटचे क्वेश्चन विचारले गेले, जागतिक जे की पर्यावरण आहे किंवा जगातील जे पर्यावरणाचे घडेमोडी आहेत, तापमान वाढवरती एक क्वेश्चन विचारला गेला, हवेचे गुणवत्तेचे मूल्यांकन आणि बायोडायव्हर्सिटी याच्यावरती दोन क्वेश्चन विचारले गेले आणि संकल्पना आणि प्रक्रिया याच्याशी निगडीत किती क्वेश्चन विचारले गेले? दोन क्वेश्चन विचारले गेले. या पद्धतीने याचं ऑब्व्हियसली पाच क्वेश्चनचं हे डिस्ट्रीब्युशन होतं. नेक्स्ट जर आपण पाहिलं आपला इकॉनॉमिक्स. आता इकॉनॉमिक्स या क्वेश्चन पेपरचं जर आपण अनालिसिस पाहिलं, इकॉनॉमिक्समध्ये तुम्ही पाहू शकता दारिद्र्य, विकास समिती, आर्थिक विकास, शिक्षण, नियोजन, अन्न, अर्थशास्त्र, योजना, नियोजन, लोकसंख्या, निर्देशांक, उत्पन्न आणि कायदा यांच्याशी निगडीत हे सर्व इंटरनल टॉपिक्स आहेत. टोटल पंधरा क्वेश्चन होते. कुठल्या टॉपिकवरती? आता पॉवर्टीवरती क्वेश्चन फिक्स नसतो, म्हणून बघा त्याच्यातलं एक आपण जर म्हणतो पॉवर्टीमध्ये, जसं दारिद्र्यमध्ये निरपेक्ष दारिद्र्य आणि काय ऑब्व्हियसली सापेक्ष दारिद्र्य. आता सापेक्ष दारिद्र्यवरती त्या क्वेश्चन विचारला त्यांनी, डेव्हलपमेंट म्हणजे जसं मानवी विकासवरती क्वेश्चन विचारला, समित्या तर खूप असतात पण उद्योग समितीशी निगडीत त्यांनी क्वेश्चन विचारला.
मॉडेल असतात मिडल, जसं गुन्नर मिडल मॉडेलशी निगडीत त्यांनी आर्थिक विकासाचं विचारलं. स्त्री शिक्षण, शिक्षणमध्ये पण खूप प्रकार आहेत, परंतु काय महिला शिक्षणबद्दल त्यांनी क्वेश्चन विचारला. या पद्धतीने या सब्जेक्टला त्यांनी काय दिलेलं होतं, वेटेज दिलेलं होतं मित्रांनो. ओके, मग आपल्याला त्या पद्धतीनेच काय करायचं असतं, त्या सब्जेक्टला न्याय द्यायचा असतो. हे तुम्ही पाहू शकता. आता अजून एक गोष्ट याच्यात पंचवार्षिक योजना. आता बघा, आपल्या भारतात आतापर्यंत बारा पंचवार्षिक योजना झालेल्या आहेत आणि सर्वात शेवटची जी झाली होती ती बारावी पंचवार्षिक योजना दोन हजार बारा ते दोन हजार सतरा. नंतर मग ऑब्व्हियसली पंचवार्षिक योजना ह्या स्टॉप झाल्या. तुम्हाला सर्वांना माहिती आहे, एक जानेवारी दोन हजार पंधराला नीती आयोगाची स्थापना झाली आणि मग नीती आयोगाची स्थापना झाली त्यानुसार तेव्हापासून मग नीती आयोग दरवर्षी काय करतं, कुठे ना कुठे अजेंडा त्यांच्यानुसार त्यांचे रिपोर्ट जाहीर करतं. मग आयोग आता काय रिसेंटली जी दोन हजार बारा, दोन हजार अकरा, दोन हजार दहाच्या जे काही लास्ट ज्या योजना होत्या त्याच्यावरती क्वेश्चन हमखास असतो, फिक्स दरवर्षी असतो काही ना काही, त्यानुसार हे क्वेश्चन विचारले गेलेले आहेत. मग आपल्याला त्या पद्धतीने काय करायचं असतं, त्याला तयारी ठेवायची असते. मग आता पाहू शकता तुम्ही सातवी पंचवार्षिक योजनेवरती पण क्वेश्चन विचारला गेला, बारावी पंचवार्षिक योजनेवरती क्वेश्चन विचारला गेला. मग आपल्याला या पद्धतीने यांना काय करायचं, योजनांना थोडा रिस्पेक्ट द्यायचा आहे. समजलं? आता यानंतर जो महत्वाचा विषय आपला तो आहे सायन्स. आता सायन्सची जर आपण अनालिसिस पाहिली मित्रांनो, सायन्समध्ये तुम्ही पाहू शकता ज्या काही क्वेश्चनचं स्वरूप होतं सायन्सचं. आता जीवशास्त्र ज्याला आपण बायोलॉजी म्हणतात, बायोलॉजीचे टोटल आठ क्वेश्चन विचारले गेले. किती? आठ क्वेश्चन. आणि केमिस्ट्रीचे टोटल सहा क्वेश्चन विचारले गेले. आणि सेम फिजिक्सचे किती क्वेश्चन विचारले गेले? सहा क्वेश्चन विचारले गेले. तुम्ही पाहू शकता याच्यात हे बघा, आठ क्वेश्चन बायो, नंतर केमिस्ट्रीचे किती क्वेश्चन, सहा क्वेश्चन, आणि नंतर आपले फिजिक्सचे किती क्वेश्चन विचारले गेले, सहा क्वेश्चन विचारले गेले. मग या अनुषंगाने आपल्याला हे लक्षात आलं की आपल्याला सायन्सला वेटेज जास्त आहे, सायन्सचा अभ्यास आपला स्टार्ट टू एंड प्रॉपर पाहिजे. तुमचे N C R T, state board हे पूर्ण क्लिअर पाहिजे. म्हणजे सायन्सचा तो जास्त एक बेनिफिट असतो. बाकी तुम्ही रेफरन्स बुक सजेस्ट रेफर करत असणार जे टॉपर्सने किंवा अकॅडमी जे काही गायडन्स तुम्ही तिथून घेत असणार, सेल्फ स्टडी जे ग्रुप्स असेल तुमचे तिथून तुम्हाला गायडन्स भेटलं असेल, त्यानुसार जर तुम्हाला सायन्सचं चांगलं वेटेज दिलं तर तुम्ही वीस पैकी जरी पंधरा सोळा मार्क्स आले तर तुमचा स्कोअर कुठेतरी बूस्ट होऊन जातो. आणि आपल्याला एवढ्या सात सब्जेक्टपैकी आपले कमीत कमी पाच ते सहा, चार ते पाच सब्जेक्ट असे स्ट्रॉंग पाहिजे की ज्यात आपल्याला टेन अबोव क्वेश्चन अटेम्प्ट व्हायलाच पाहिजे. जर सहा विषयांमध्ये तुमचे टेन अबोव झाले तर तुमचे सत्तर क्वेश्चन होऊन जातात. ऑब्व्हियसली तुमचा जो दुसरा सब्जेक्ट आहे आपला जो आहे आपला ऑब्व्हियसली इन्व्हायरमेंट उरतो, त्यात पाचपैकी तीन जरी आले कुठे ना कुठे तुमचा पॉझिटिव्ह स्कोर येऊन जातो. हे सर्व डिपेंड करतो. आपल्याला माहित आहे की पंधरापैकी पंधरा क्वेश्चन सर्वजण अटेम्प्ट करणार नाही, पण ऑन अन ॲव्हरेज तुम्ही ते दहा दहा क्वेश्चनचं टार्गेट आणि सायन्समध्ये पंधरा क्वेश्चनचं टार्गेट ठेवलं तरी तुमचा स्कोअर कुठेतरी सत्तर ऐंशीपर्यंत जातो. आणि जर सत्तर score in the sense question attempt level तेवढी होऊन जाते, मग आपला स्कोअर जो असतो तो पॉझिटिव्ह असतो. विथ ॲक्युरेसी आपण मेंटेन करणं गरजेचं असतं. I hope समजलं सर्वांना बायोची व्हॅल्यू. आता आपण जर अशाच पद्धतीने पाहिलं की पुढचा जो महत्त्वाचा विषय आपला तो आहे चालू राज्यघटनेचा. आता राज्यघटनेमध्ये जर पाहिलं आपण की नेमकं क्वेश्चन कसे विचारले गेले आणि कशावरती विचारले गेले. नेमकं राज्यघटना हा जो महत्त्वाचा विषय टोटल याच्यावर देखील टोटल पंधरा क्वेश्चन विचारले गेले. मग पंधरा क्वेश्चनमध्ये नेमकं खटल्यांवरती किती क्वेश्चन विचारले गेले, कलमांवरती किती, ती आपण थोडं इंटरनल पाहू. आणि बघा प्रत्येक टॉपिकवर आपण बाय फॉरगेट केलंय, घटक आणि त्याचा उपघटक. संसदेवरती एक क्वेश्चन विचारला गेला जो काही आकस्मिक निधीचा क्वेश्चन होता. नंतर खटला, बोमई खटला विचारला गेला, केशवानंद भारती खटला विचारला गेला, ते आपल्याला पाहता येईल. ओके, यानंतर जर पाहिलं आपण आयोगाशी रिलेटेड, निवडणूक आयोगाशी म्हणजे कलमांची तरतूद त्यांनी विचारलेली होती. आयोगाबद्दल जर पाहिलं तर माहिती आयोगावर त्यांनी क्वेश्चन विचारला होता. नंतर राज्यघटनेचे तत्व काय, त्याच्याशी निगडीत धर्मनिरपेक्ष राज्याचा कसा दर्जा असतो त्याबद्दल त्यांनी दिला होता. आयोग, माहिती आयोगावर अजून एक रिपीट क्वेश्चन होता. नंतर घटना दुरुस्ती जे की केंद्रशासित प्रदेश असेल, दादरा नगर हवेली, दमन दीव याच्याशी निगडीत क्वेश्चन विचारलेला होता. नंतर मग संविधान निर्मिती, मग राष्ट्रगीत, राष्ट्रध्वज आणि राष्ट्रचिन्ह काय त्या संदर्भात क्वेश्चन विचारलेला होता. आयोग S C S T N H R C जो आयोग आहे त्या निगडीत त्यांनी क्वेश्चन विचारला होता. आणि पुन्हा मग सिटिझनशिप, आता नागरिकत्व म्हटलं तर दरवर्षी काही ना काही क्वेश्चन फिक्स असतात, मग हा सिटिझनशिप रिगार्डिंग क्वेश्चन विचारलेला होता. घटना दुरुस्ती ऑब्व्हियसली त्याच्यावर क्वेश्चन फिक्स असतो, मग घटना दुरुस्तीशी निगडीत दिल्ली केंद्रशासित प्रदेश याच्यावर क्वेश्चन त्यांनी विचारलेला होता. कॅग, कॅग हा खूप महत्त्वाचा हॉट टॉपिक आहे आपल्या स्पर्धा परीक्षेमधला. कुठल्याही परीक्षेला पहा तुम्ही कॅगवरती क्वेश्चन असतोच, कंट्रोलर ऑडिटर जनरल. ओके, मग तो पण एक क्वेश्चन होता. निवडणुका, जसे आता आपल्या रिसेंटली विधानसभेच्या बी निवडणुका झाल्या, लोकसभेच्या निवडणुका यापूर्वी झालेल्या होत्या. मग त्यांनी करंट लोकसभे निवडणुकांवरती क्वेश्चन न विचारता त्यांनी काय केला, पहिली लोकसभा निवडणूक संदर्भात एक क्वेश्चन विचारला होता. पण निवडणूक आयोग, निवडणुका हा अभ्यास करूनच जा. जर तुम्ही पाहणार इथं एक बघा, हा एक क्वेश्चन निवडणूकचा होता आणि इकडे बी पाहू शकता तुम्ही निवडणुकांचा क्वेश्चन होता. दोन क्वेश्चन हे तुमचे कशावरती इलेक्शन कमिशनच्या रिगार्डिंग होते. म्हणजे महत्वाचा हॉट टॉपिक हा पण आहे. टॉपिक वाईज जर तुमचं प्रिपरेशन राहिलं ना मित्रांनो तर तुम्ही सब्जेक्टवर कमांड करू शकता. बघा ते म्हणतात ना बुंद बुंद से समुंदर बहता है, तसं तुमच्या टॉपिकवर कमांड झाली तर तुमची सब्जेक्टवर कमांड झाली आणि सब्जेक्टवर कमांड झाली तर तुमची ओव्हरऑल होते. आपण काय करतो, सर्वच हंड्रेड पर्सेंट करायला जातो, पण कुठलं हंड्रेड पर्सेंट होत नाही. जे पण करणार ना ते हंड्रेड पर्सेंट करा, ते खूप मॅटर करतो. मग ह्याला काय करतात, प्रॉपर तुमची स्ट्रॅटेजी म्हणतात. मग सब्जेक्टवर कमांड करण्यासाठी पहिले टॉपिकवर कमांड होणं गरजेचं आहे, ते पण P Y Q based topic. मग मूलभूत हक्काशी रिगार्डिंग एक क्वेश्चन विचारला गेला आणि जे आपण डिस्कस केलं होतं मूलभूत हक्कावरील जो काही खटला होता ज्याचं नाव होतं केशवानंद भारती खटला, याच्यावर पण क्वेश्चन दरवर्षी काही ना काही कुठे ना कुठे फिरवलेला असतो. यावर्षी देखील तो क्वेश्चन आलेला होता. अशा पद्धतीने मित्रांनो ही आपण पूर्ण राज्यघटनेची अनालिसिस पाहिले राज्यघटनेची. आता आपण जे काही आपला पुढचा सब्जेक्ट आहे तो पाहू आपला करंट अफेअरचा. आता करंट अफेअरचं काय, करंट अफेअरचं जर आपण अनालिसिस केली याच्यात तुम्हाला बघायला भेटणार आहे राज्यसेवा दोन हजार चोवीसच्या पेपरमध्ये याचं कसं स्वरूप होतं. बघा Reliable Academy आपली एक स्वतःची माझी एक ए टू झेड स्ट्रॅटेजी.
जी मी ऑब्व्हियसली ऑफलाईन लेक्चरमध्ये स्टुडंटला देतच राहतो. त्या स्ट्रॅटेजीच्या बाहेर काहीच नव्हतं. त्या स्ट्रॅटेजीचं नाव आहे ए टू झेड स्ट्रॅटेजी. जसं एक छोटीशी झलक देतो. ए म्हणजे अपॉइंटमेंट, ए म्हणजे अवॉर्ड्स, ओके, ए म्हणजे ॲग्रीमेंट आणि ए म्हणजे ॲब्रिवेशन, बी म्हणजे बुक्स, बी म्हणजे बँकिंग, बी म्हणजे बिझनेस, सी म्हणजे कॅपिटल, सी म्हणजे करन्सी, सी म्हणजे सेन्सस. ओके, अशा पद्धतीने ए पासून झेड पर्यंत प्रत्येक एक वर्ड आहे, त्याची जी काहीतरी व्हॅल्यू आहे. जसं जर आपण पाहिलं, यामधले मी फक्त एक एक दोन तीन गोष्टी सांगेल जे स्ट्रॅटेजीमधले. ओके, ती सिक्रेट स्ट्रॅटेजी आहे. इन फ्युचर मी ऑनलाईन लेक्चरला पण गेलंच ते तुम्हाला नक्कीच बेनिफिट राहील. आता निर्देशांक, याला इंग्लिशमध्ये काय म्हटलं जातं? ऑब्व्हियसली इंडेक्स. म्हणजे बघा, आपल्या जी स्ट्रॅटेजी आहे, आय म्हणजे इंडेक्स, त्याच्यावर हा क्वेश्चन होता. कशाचा? जागतिक भूक निर्देशांक. आता मराठीमध्ये हे नाव थोडं वेगळं दिलं होतं त्यांनी, पण याच्यात कसं दिलं होतं? ऑब्व्हियसली हिंदी इंग्लिशमध्ये वर्ल्ड हंगर इंडेक्स हे प्रॉपरली नाव होतं. अंतराळ स्पेस टेक्नॉलॉजीशी निगडीत एक क्वेश्चन होता की सौर मिशन आदित्य एल वनला कुठल्या देशाने मदत केलेली आहे? ऑब्व्हियसली युरोपियन स्पेस एजन्सीने आपल्याला मदत केली होती, त्याच्याशी निगडीत हा क्वेश्चन होता. नंतर योजना, जसं ओडिसा मुख्यमंत्री योजना होती आणि त्या योजनेच्या नावामध्येच आन्सर होतं. योजनाचं नाव होतं पुष्टी योजना. पुष्टी म्हणजे आपण म्हणतो ना धष्टपुष्ट, तर त्याच्याने आन्सर आलेलं होतं की न्यूट्रिशनशी रिगार्डिंग ही योजना होती, मग ती योजना आलेली होती. क्रीडाशी रिगार्डिंग क्वेश्चन होता, आशियाई क्रीडा स्पर्धा, म्हणजेच ऑब्व्हियसली आशियाई क्रीडा स्पर्धेमध्ये भारताने किती मेडल जिंकले, गोल्ड किती जिंकले, ऑब्व्हियसली रँकिंग किती आली, ओके, आणि भारतातर्फे कोणी प्रतिनिधित्व केलं, असा हा क्वेश्चन होता. आणि ते खूप क्वेश्चन इझी होता. मी आपल्या आगामी लेक्चरमध्ये त्याला पूर्ण क्वेश्चन टू क्वेश्चन एक्सप्लेन करणारच आहे, म्हणजे तुम्हाला ते बेटर राहील अंडरस्टँडिंगसाठी. नंतर समिटशी रिगार्डिंग क्वेश्चन होता, जी आंतरराष्ट्रीय विक बार काउन्सिलची जी परिषद झाली, समिट झाली, ती नेमकी कुठे कंडक्ट करण्यात आली? ती कंडक्ट करण्यात आली होती न्यू दिल्लीला. नरेंद्र मोदी यांच्या हस्ते त्या परिषदेचे काय झालं होतं, उद्घाटन झालेलं होतं. ओके, महिला आरक्षण, जसं नारी शक्ती वंदन ह्या आरक्षणाबद्दल क्वेश्चन विचारला होता आणि स्टेटमेंट पण खूप छान दिलेले होते. फक्त एक स्टेटमेंट जे काही होतं ते एक ते दोन स्टेटमेंट त्याचे रॉंग होते, मग त्याच्याशी निगडीत होता. पुरस्कारांवर तर क्वेश्चन फिक्स असतात, मी बोलता बोलता बोललो. अवॉर्ड्स, पद्म पुरस्कार विचारला गेला. ओके, तसं बघायला गेलं तर पुरस्कारांशी निगडीत अजून दोन क्वेश्चन होते. ओके, ते कसे होते? कर्पुरी ठाकूर यांना भारतरत्न भेटला होता म्हणून आयोगाने त्याच्यावर क्वेश्चन विचारला. नंतर नरगिस मोहम्मदी यांना ऑलरेडी शांततेचा नोबेल पुरस्कार भेटला होता म्हणून आयोगाने त्याच्यावर क्वेश्चन विचारला. हे व्यक्ती कुठे ना कुठे चर्चेत होते आणि आपल्या एक्झामचा रूल आहे, जे चर्चेत ते परीक्षेत, यानुसार त्याच्यावरती हे क्वेश्चन विचारलेले होते. मग असंच त्याला आपण व्यक्तिविशेष म्हणून ही देखील कन्सिडर करतो. मग काय, आंतरराष्ट्रीय संघटना जी काही होती the five eyes हा क्वेश्चन होता. त्या फाईव्ह आईज संघटनेमध्ये किती देश सदस्य आहेत? मग Australia, New Zealand, America, okay, नंतर मग कॅनडा हे सदस्य देश होते. मग त्यांनी फ्रान्स आणि जर्मनी पण ऑप्शन दिलं होतं, पण फ्रान्स आणि जर्मनी त्याच्यामध्ये काय होतं, इन्क्लूड नव्हते. अशा पद्धतीने हा क्वेश्चन होता. व्यक्तिविशेष म्हणजे जसं मी बोललो, कर्पुरी ठाकूर, नरगिस मोहम्मदी आणि एक विशेष म्हणजे एम एस स्वामीनाथन, ज्यांना आपण हरित क्रांतीचे जनक म्हणतो आणि ज्यांचं अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार तेवीसला निधन झालं. मग ती पण व्यक्ती चर्चेत होती, म्हणून त्याच्यावर पण आयोगाने क्वेश्चन विचारला. अशा पद्धतीने हे सर्व काय होतं, क्वेश्चनची अनालिसिस होती व्यक्तिविशेषबद्दल. नंतर मग संसद भवन, संसद भवन मग नवीन संसद भवन, आता जे पण नवीन काहीतरी बनतं त्याच्यावर तो क्वेश्चन विचारणं मॅन्डेटरी आहे, म्हणून त्यांनी काय केलं, क्वेश्चन विचारला. जसं स्टॅच्यू ऑफ युनिटी आपला नवीन बनला होता, लगेच आयोगाने क्वेश्चन विचारलेला होता. ओके, नंतर मग महाराष्ट्राशी निगडीत जी मी बोललो तुम्हाला, समितीशी निगडीत विचारलं गेलं होतं. जसं आप्पासाहेब धर्माधिकारी यांना जेव्हा महाराष्ट्र भूषण पुरस्कार दिला गेला तेव्हा त्या पुरस्कार सोहळ्यात खूप काही व्यक्तींची निधन झालं होतं, दुर्घटना झाली होती. मग त्याची चौकशी करण्यासाठी एक समिती नेमली होती, मग त्या समितीशी रिगार्डिंग हा क्वेश्चन विचारलेला होता. नंतर मग विविध ऑपरेशन, जसं operation Ganga, operation Devi Shakti, operation Kaveri, operation Ajay, हे चारच्या चार ऑपरेशन विचारले. आणि Reliable Academyच्या यूट्यूब चॅनलला ह्या एक डिसेंबरच्या एक्झामच्या अगोदर मी ऑलरेडी ऑपरेशनचा एक व्हिडिओ घेतलेला, तुम्ही पाहू शकता. आणि त्याच्यात मी एम पी एस सी pre दोन हजार तेवीसला एक ऑपरेशन विचारलं गेलं होतं, ज्याचं नाव होतं ऑपरेशन दोस्त, ते मी एक्सप्लेन केलं होतं. असं पहिल्या सर्वात पहिल्या स्लाइडला तुम्ही पहा, प्रूफ आहे. हे पूर्ण जी एक्झाम ओरिएंटेड एक्झाम डिलिव्हरन्स जो आहे, P Y Q based lectures तुम्हाला भेटतात, मग मी ते त्याच्यात मेन्शन केलं. आणि बघा लगेच ऑपरेशन पुन्हा विचारलं गेलं आणि एक नाही विचारले, चार चार. दोन हजार तेवीसला तर फक्त एकच विचारलं होतं, यावर्षी चार. आणि मी सर्वे मागचे सर्व वर्षांचे ऑपरेशन एक्सप्लेन केले त्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. व्हिडिओ केव्हा अपलोड झालेला आहे आणि व्हिडिओमध्ये मी काय एक्सप्लेन केलं आहे प्लीज नक्की पहा, म्हणजे तुम्हाला अजून ट्रस्ट बिल्डअप होईल. मला तुम्हाला एक्सप्लेन करायची गरज नाही मित्रांनो, फायदा तुमचा असतो, स्टुडंटचा बेनिफिट व्हायला पाहिजे हा आमचा उद्देश असतो. आणि आम्ही दहा वर्षापासून या फील्डमध्ये घासलेलं आहे, आम्हाला माहिती आहे की क्वेश्चन कसा विचारला जातो, आयोगाची ती एक आपल्याला स्ट्रॅटेजी करून जाते, त्या अनुषंगाने आपले लेक्चर्स आपण डिलिव्हर करतो आणि तो कंटेंट स्टुडंटपर्यंत पोहोचवण्याचा आमचा दृष्टिकोन असतो. मग स्टुडंटने ते काय घ्यायचं आणि घ्यायचं हा स्टुडंटचा पॉईंट ऑफ व्ह्यू असतो, परंतु आमचा एक उद्देश असतो की स्टुडंटला बऱ्यापैकी त्याच्यातले क्वेश्चन यायला पाहिजे. गॉट it? अशा पद्धतीने हे होतं. मग नंतर महाराष्ट्राशी निगडीत जसं देवेंद्र फडणवीस यांनी दोन हजार सतराला सौर कृषी पंप योजना लॉन्च केली होती, त्याचं उद्घाटन केलं होतं, त्याच्यावर देखील एक क्वेश्चन विचारलेला होता. सो ओव्हरऑल जर आपण ह्या आजच्या लेक्चरचं कंक्लुजन द्यायचं म्हटलं तर सुरुवातीला आपण सब्जेक्ट वाईज अनालिसिस पाहिले, त्या पर्टिक्युलर सब्जेक्ट वाईज प्रश्नांचं स्वरूप कसं होतं, जोड्या लावायचं होतं, वन लायनर होतं की टू लायनर, ते पाहिलं. नंतर मग इंटरनल सब्जेक्टला त्या सब्जेक्टमधले जे काही बायफर्गेशन होतं, physics, chemistry, bio for example, हां मध्ययुगीन प्राचीन, मग याचं कशी क्वेश्चन विचारले गेले त्याचं पाहिलं. आणि नंतर शेवटी करंट अफेअर्सचं इंटरनल जे पंधरा जे काही टॉपिक्स होते ते कसे विचारले गेले त्याच्यावरती होते. मग आता याच्यात जे काही टॉपिक्स आहेत ते पाहू शकतात. व्यक्तिविशेषचे तीन क्वेश्चन, योजनांचे दोन क्वेश्चन, महाराष्ट्राशी निगडीत, ऑपरेशनशी निगडीत, अशा पद्धतीने हे सर्व क्वेश्चनचं स्वरूप होतं. हे स्ट्रॅटेजीमध्ये जर आपण पाहिलं, जसं आय म्हणजे हा इंडेक्सचा पार्ट होता, एस म्हणजे हा स्पेस अँड टेक्नॉलॉजीचा पार्ट होता, योजना म्हणजे हा वाय म्हणजे योजनाचा पार्ट होता, ओके, क्रीडा म्हणजे स्पोर्ट्सचा पार्ट होता, ओके मित्रांनो, परिषद म्हणजे समिटचा पार्ट होता, एस म्हणजे समिट आणि एस म्हणजे स्पोर्ट्स, महिला आरक्षण म्हणजे ऑब्व्हियसली हा पॉलिटिकल करंट अफेअर होता, ओके, पुरस्कार म्हणजे हेच काय अवॉर्डशी निगडीत क्वेश्चन होता, आंतरराष्ट्रीय संघटना म्हणजे इंटरनॅशनल ऑर्गनायझेशन, I म्हणजे माझा असतोच ते इंटरनॅशनल ऑर्गनायझेशनशी निगडीत मी पूर्ण अभ्यास करायला होतो विद्यार्थ्यांना. हे जे व्यक्तिविशेष होते हे ॲज अ यप म्हणजे फेमस पर्सनॅलिटीशी निगडीत आहे. यप म्हणजे फेमस पर्सनॅलिटी स्ट्रॅटेजीचा पार्ट आहे. संसद भवन म्हणजे लँड डेव्हलपमेंट, काहीतरी डेव्हलपमेंटचा पार्ट झालेला आहे, नवीन काहीतरी बनलेलं आहे. जसं अटल टनेल बनलं होतं त्याच्यावरती क्वेश्चन विचारला होता. पार न्यू जसं मी बोललो स्टॅच्यू ऑफ युनिटी बनला, आयोगाने त्याच्यावर क्वेश्चन विचारला. मागे असंच मोठा ब्रिज बनला होता, आयोगाने त्याच्यावर पण क्वेश्चन विचारलेला होता. महाराष्ट्र, महाराष्ट्राशी निगडीत आपण महाराष्ट्रात राहतो आणि M P S C exam करण्यात तर महाराष्ट्राबद्दल तर क्वेश्चन विचारेलच, सो फिक्स होतो. ऑपरेशन मी रिसेंटली बोललो की ऑपरेशन ओ म्हणजे ऑपरेशन, ओके, ओ म्हणजे काय ऑपरेशन, आणि एम महाराष्ट्र म्हणजेच काय एम, एम म्हणजेच महाराष्ट्र, त्याच्याशी निगडीत तो क्वेश्चन होता. पुन्हा महाराष्ट्राशी निगडीत योजनाचा क्वेश्चन म्हणजे योजना. ह्या अशा पद्धतीने ही ए टू झेड स्ट्रॅटेजीमध्ये तुम्हाला मी ती पूर्ण स्टार्ट टू एंड नंतर इन फ्युचरच्या लेक्चर्समध्ये नक्कीच एक्सप्लेन. जर स्टुडंट ऑब्व्हियसली त्याला त्यांना वाटत असेल की ही स्ट्रॅटेजी आम्हाला देखील फॉलो करायची, सो आपण नक्कीच करू. सो मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये ज्या ज्या गोष्टी महत्त्वाच्या मी पॉईंट आउट करून दिल्या, फिगर आउट करून दिल्या, त्याला नक्कीच इम्प्लिमेंट करा. अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसची एक्झाम तुमची इझिली क्रॅक व्हायला पाहिजे. जे विद्यार्थ्यांनी अनफॉर्च्युनेटली या वर्षाच्या एक्झाममध्ये स्कोअर कुठेतरी कमी आला असेल, ओके, आणि त्यांना नवीन डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नने तयारी करायची असेल, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असणार आहे. ठीक आहे, या पद्धतीने तुम्ही तयारीला लागा. चला, all the best, thank you very much, thank you.